पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या केशोरी येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. केशोरी येथे विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यामध्ये केशोरी येथील प्रमुख ध्वजारोहण ग्रामपंचायत कार्यालय येथे शालिकराम बोरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तर पोलीस स्टेशन केशोरी या ठिकाणी ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे यांच्या हस्ते, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केशोरी या ठिकाणी पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट यांच्या हस्ते, तर डॉक्टर राधाकृष्णन हायस्कूल या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्या हस्ते, तर नितीन प्राथमिक शाळेत हरिराम पेशणे यांच्या हस्ते, त्याचबरोबर सार्वजनिक वाचनालय या ठिकाणी योगेश नाकाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्याचबरोबर गावातील आदिवासी सहकारी संस्था सहवनक्षेत्र कार्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, महात्मा गांधी चौक, महात्मा ज्योतिराव फुले चौक, कनिष्ठ अभियंता महावितरण कार्यालय, आदिवासी आश्रमशाळा केशोरी नवोदय हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय एस आर बी महाविद्यालय यांसह इतर ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर अंमली पदार्थ, स्वच्छता आणि बालविवाह याविषयी सामूहिक शपथ घेण्यात आली. ग्रामपंचायतच्या वतीने शालिकराम बोरकर यांचा शाल, श्रीफळ व वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रमाला केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, सरपंच नंदकुमार गहाणे, उपसरपंच रामकृष्ण बनकर, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक मंगेश काळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, तंटामुक्ती समिती अध्यक्ष हरिराम पेशणे, माजी अर्थ व बांधकाम सभापती प्रकाश गहाणे, ग्रामपंचायत अधिकारी प्रेमानंद नगराळे, ग्रामपंचायतचे पदाधिकारी व कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांसह महाविद्यालयाचे शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, अंगणवाडीतील चिमुकले, त्याचबरोबर गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.